मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुमचाही पेंडिंग दाखवत आहे, तर त्याच्यावर आता नवीन सोल्युशन निघलं आहे. तर आपल्या मोबाईलमध्ये नारीशक्ती दूध ॲप अपडेट करून घ्या. अपडेट झाल्यानंतर मोबाईल नंबर व ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. ज्या नंबरने तुम्ही फॉर्म भरला होता, आता येथे खाली यायचं आहे. आता अपडेट झाल्यानंतर जेथे पेंडिंग आहे फॉर्म ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे पहा, ह्या आय बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला I status आहे पेंडिंगचं ते बाहेरूनही दाखवत आहे आणि त्यांनी इथे स्टेप पण दिलेला आहे. तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तर पेंडिंगमधून रिव्ह्यूमध्ये जाईल व रिव्ह्यूमधून रिव्ह्यूनंतर तो ॲप्रूव्ह होईल ॲप्रूव्ह होईल ॲप्रूव्ह नसेल तर तो रिजेक्ट होईल आणि रिजेक्ट नाही झाला तो डिसरिजेक्ट होईल. तर पेंडिंग टू सर्व सबमिटेड याचा अर्थ काय आहे मी तुम्हाला आता सांगते. तुमचा फॉर्म सबमिट तर झाला आहे पण रिव्ह्यूसाठी पेंडिंगमध्ये पडला आहे. आता तुमचा फॉर्म रिव्ह्यूसाठी पेंडिंगमध्ये आहे. जेव्हा तो रिव्ह्यू केला जाईल तेव्हा तो इन इन रिव्ह्यूमध्ये जाणार आहे. रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर तुमचा फॉर्म चेक होणार आहे. मग त्यानंतर तो ॲप्रूव्हमध्ये जातो की तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह होतो, डिस्क्राईब होतो की हे आपल्याला कळणार आहे. जर तुमचा फॉर्म ॲप्रोडेट झाला, मंजूर झाला तर तुम्हाला यापुढं काही करायची गरज नाही. फॉर्म डिसअप्रूव्ह झाला तर तुम्ही त्याच्यावर एडिट करू शकता व काय चुका आहे त्या दुरुस्त करू शकता. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही तर हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकते. मला पु पुन्हा काहीही करता येणार नाही. Thank you, धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.